अपुऱ्या पावसामुळे राज्यातल्या बहुसंख्य गावांना पाणी टंचाईची झळ बसू लागली आहे. धुळ्यात तर हंडाभर पाण्यासाठी मैलोनमैल पायपीट करण्याची वेळ नागरिकांवर ओढवली आहे. जिल्ह्यातल्या सिंदखेडा तालुक्यात सर्वाधिक पाणी टंचाईच्या झळा बसू लागलेल्या आहेत. जलसाठे कोरडे ठाक इथले पडले आहेत. धुळे जिल्ह्यात एकूण 26 गावांना सध्या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. एकट्या सिंदखेडा तालुक्यात 18 गावांना टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय.
आमच्या गावामध्ये एकच विहीर आहे, ती बी अशी आहे की बल्ला चढून जावं लागतं आम्हाला. असं येता येता बी त्या विहिरीला बी पाणी नाही आहे दादा. असं काढलं तर एकदम बाहेर थकून जाता. ही पाण्याची समस्या नाही सुटली तर आम्ही हा गाव सोडून जाणार.
2-2 किलोमीटर वरून पाणी आणावं लागतं. आमच्या घरात पाणी नाहीये.
आमच्या गावात 2 वर्ष झाले निधी आली, ती काही अजून पार पाडलेली नाहीये, अशी अशीच पडलेली आहे. आम्हाला काही पाणी भेटत नाही.
आज आमच्या बाया माणसांची इतकी हलाखीची परिस्थिती आहे की कमीत कमी आम्हाला 2 ते 3 किलोमीटरवरनं डोक्यावर पाणी आणावं लागतं. या ढोरांना सुद्धा प्यायला पाणी नाहीये.
तर पाण्यासाठी नागरिक आक्रमक झालेले आहेत. दरम्यान वाशिममध्ये दुरुस्ती दरम्यान विहिरीचा ढाचा खचला आणि यामध्ये 3 जण ढिगाऱ्याखाली अडकले. यापैकी दोघांचा मृत्यू झालाय तर एकाला वाचवण्यात यश आलंय. वाशिमच्या कारंजा तालुक्यातील मसला इथे ही घटना घडली.